काल वाल्मिक कराडवरती मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर महाराष्ट्रातील जनतेने Manoj Jarange, सुरेश धस, खासदार बजरंग सोनवणे, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार संदीप क्षीरसागर या सर्वांचे आभार मानले. कारण की मनोज जरांगेसह या सर्व लोकप्रतिनिधींनी सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराडवरती मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करा अशी मागणी केली होती आणि अखेर काल तो मोक्का अंतर्गत गुन्हा वाल्मिक कराडवरती दाखल करण्यात आला. पण यानंतर पूर्ण महाराष्ट्र सोडला तर फक्त बीडच्या परळीमध्ये धनंजय मुंडेच्या पत्नी, त्यांच्या आई आणि त्यांचे काही वीस पंचवीस कार्यकर्ते यांनी मनोज जरांगेसह सुरेश धस, बजरंग बाप्पा सोनवणे तसेच बाकीचे लोकप्रतिनिधी यांच्या फोटोला चपलांनी मारहाण केली, तसेच यांच्या विरोधात आंदोलन केले. या लोकांनी वाल्मिक कराडवरती खोटे गुन्हे दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकलं आणि त्यांच्यावरती मोका लावण्याची मागणी केली होती, म्हणून त्यांच्यावरती मोका लावलाय. पण कराडचे समर्थक आणि त्यांच्या पत्नी, आई ह्या विसरल्या. त्या सरपंचाची निर्घृणपणे हत्या झाली, त्याच वाल्मिक कराडची संपत्ती दीड हजार रुपये कोटी एवढी आहे. तर चार पाच दिवसा अगोदर वाल्मिक कराडच्या मुलाने सुशील कराडने एका पीडितेच्या घरात घुसून बंदुकीचा धाक दाखवून त्या पीडित मुलीला मारहाण देखील केली होती. मग कराड यांच्या पत्नी, आई हे कसं काय विसरलं? मुलाकडे बंदूक कुठून आली? एवढी मोठी प्रॉपर्टी कुठून आली? कराडवरती गुन्हा दाखल केला यांच्या वीस पंचवीस कार्यकर्त्यांनी बीडच्या परळीच्या पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन केले. पण याच्यावरती उत्तर देताना मनोज जरांगे म्हणाले, तुम्ही आरोपीला पाठीशी घालताय. जर एखाद्या आरोपीने एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त केलं असेल तर त्याच्याबद्दल बोलायचं नाही का? त्याला पाठीशी घालायचं का? याशिवाय मनोज जरांगेने धनंजय मुंडेला देखील सुनावलं. मनोज जरांगे म्हणाले, धनंजय मुंडेला मी अगोदरपासून सांगत होतो, माझ्या नादी लागू नको. हा नेमकं मनोज जरांगे काय म्हणाले?
दादा, हे एक अशी माहिती मिळते की धनंजय मुंडे जे आहेत यांनी अं, कराड यांच्या कुटुंबियांची पहाटेच्या वेळेला भेट घेतली.
चांगलं काम केलं त्यांनी. बेस्ट मंत्रिपदाचा फायदा घेतो, गैरवापर करतो, बेस्ट चांगलं केलं. एक आरोपीला आणि आंदोलनकर्त्या लोकांना जाऊन भेटतो, तुला टाइम नाही मिळाला का? संतोष भैयाचं एवढं कुटुंब उद्ध्वस्त केलं तुझ्या लोकांनी, तुला टाइम नाही मिळाला संतोष भैयाच्या तिकडे जाऊन त्यांच्या पाठीवर हात फिरायला? तिकडे नाही जाता आलं. एक सुखी संसार चाललेला संतोष भैयाचा उद्ध्वस्त केला, राख रांगोळी केली त्यांच्या आनंदाची, आणि आंदोलन करणाऱ्या लोकांना जाऊन भेटतो पाठ, म्हणजे संशय येणारच ना. आम्हाला संशय यायला लागला याचा हात आहे का काय आता याच्यात, या खुनात. कारण याला काय करायचं होय? सरमाडा का करमाडा कोण येऊ, या सरमाडाला काय गरज एवढ्या प्रॉपर्टीची इतकी? हे पडद्याच्या पाठीमागून याला ठेवलंय. अरे कधी दिसलं नाही ना हे, कोणत्या पिक्चर मध्ये नाही दिसलं, कोणाच्या कॅमेऱ्यात नाही, कोणाच्या खुर्चीवर नाही, राजकीय सामाजिक इव्हेंट झाले मोठाले त्याच्यात नाही, हे कशातच दिसलं नाही ना. एकाएकी एवढी प्रॉपर्टी म्हणजे ही याची असूच शकत नाही.
ही याच्या नावावर केली, गुंडगिरी याला करायला लावली, सत्तेचा गैरवापर यांनी केला, करायला लावला धनंजय मुंडेंनी, आणि याच्या नावावर ठेवली. मेला तर तू मर, गुतला तर तू गुत, ही डाव यांनी साधला आणि आमच्या सुखी संसार चाललेला संतोष भाईचा खून आणि बळी यांनी घेतला. आणि आज संतोष भाई सगळं कुटुंब उघड्यावर वाऱ्यावर पडले, संकटातून चाललंय ते कुटुंब. याला पैशाचा नाद दिसतोय धनंजय मुंड्याला, यांनी माया जमवून ठेवली त्याच्या नावावर. तुझ्या पैशासाठी तुझी जात तुझ्यामुळे बदनाम झाली आणि आमचं बी चांगलं लेकरू सुखी संसार मोडला, त्यांच्या अन्नात माती कालायचं काम केलं. तुला तळतळाट लागणार त्यांचा, हाय लागणार तुला शंभर टक्के, कारण ती माया माऊली रडती, लेकरं रडते, टाव पडते. ते धनंजय भैया देशमुख वनवन हिंडतय भावाच्या न्यायासाठी, त्याला पोलीस स्टेशनमध्ये धमक्या देतात. त्या धनंजय मुंड्याचं नाव नाही घेतलं आम्ही पंचवीस सव्वीस दिवस तोंडावर कसलं, पण धनंजय देशमुखांना धमकी दिली तेव्हापासून आम्ही त्याचं नाव घेतलंय. मला वाटतं त्याच्यात मी न्याय नाही मागायचा, मी जातीवाद केला, फोटोला जोडे मारतात, मी जातीवाद कोणता केला का? काय संबंध यांचा माझ्या फोटोला जोडे मारायचा? मी संतोष भैयाला गरीबाच्या लेकराला न्याय नाही मागायचा का? तुमच्यासारखं आरोपीच्या बाजूने उभं राहायचं काय? मी ही रूढ पाडली का धनंजय मुंड्याच्या टोळीने? आता याच्या जातीचा संबंध नाही, आम्ही कधीच वंजाऱ्याला, धनगराला, दलित मुस्लिमाला बोलत नाही. पाप तू करणार, ओबीसी ओढितो, ओबीसी अडचणी झालं, ओबीसीत काय संबंध आहे? पाप तू करणार, ओबीसीचं पांघरून घेतो का? पाप करतो आणि ओबीसीचं पांघरून घेतो. सगळे जातपणाला लावली यांनी ह्या धनंजय मुंड्यांनी. टोळी उभा करतो, उठवितो, आंदोलन करायला लावतो. त्याला त्याच वेळेस सांगितलं होतं, तुझ्या लोकांना थांबव ह्या टोळीला, माझ्या नादाला लागू नको तू. तरी धनंजय देशमुखांना धमकी दिली. कसं काय गप्प बसल मी? मी गोरगरिबाच्या न्यायासाठी लढायचं नाही? संतोष भाईला न्याय दे म्हणायचं नाही का? मी मराठा आहे, मी मागं सरकत नसतो. न्यायासाठी मी भ्यात नाही कोणाला. गरीबाचे लेकरं मारून टाकताय काय तुम्ही? गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षण लागतं, मागायचं नाही का? मी जातीवादी समजता का मला? कुठं जातीय तेढ निर्माण केला? जातीय तेढ निर्माण तुम्ही करताय. याच्या फोटो जा त्याचा आमचा संबंध काय होता त्याच्याशी? तुमच्या कोणत्या माणसाला बोललो होतो का आम्ही? आम्हाला नाव सुद्धा माहित नाही तुमच्या लोकांची. हे कुठल्या शाळा? तुम चार दिवस जर तुमच्या लेकर शाळेत नाही गेले तुम्हाला वाईट वाटतं. आमच्या आरक्षणामुळे वाटोळं झालंय, आमच्या लेकरासाठी न्याय नाही मागायचा का आम्ही? आठ दिवस तुमच्या लेकरं जर शाळेत नाही गेले तर तुम्ही म्हणता लेकरं शाळेत जात नाहीत. किती वाईट वाटतं तुम्हाला तुमच्या लेकराचं वाटोळं होईल म्हणून. माझ्या मराठ्यांच्या लेकरांचं वाटोळं झालं या आरक्षणामुळे. मी मागायचं नाही का न्याय? तुम्हाला आठ दिवस जर लेकरं शाळेत गेले तर दम निघाना.
आमचं वर्षानुवर्ष लेकरांचं वाटोळं झाले. न्याय मागायचा नाही का तुम्हाला? आठ दिवस दम नाही का ना? आम्ही कसा दम धरला असेल पन्नास साठ वर्ष विना आरक्षणाचा असून, आमचा हक्काचा असून, जरा तुमच्या लेकरात सुद्धा दुसऱ्याच्या लेकरा शोधायचं शिका. आणि ह्या धनंजय मुंडेने जी टोळी चालवली ना, ही थांबेव. तो खोलात चाललाय, ध्यानात ठेव, तो खोलात चाललाय. गुंडगिरी दहशत पसरवू नको. आम्हाला शंका आणि संशय यायला लागला तो आता. तू जर पाठिंबा देतो आंदोलन करणाऱ्याला, पाठ जाऊन भेटतो आंदोलन करणाऱ्याला, तर याचा अर्थ तो आबे हात हे का काय त्या खुनात अशी आम्हाला शंका यायला लागली, संशय पण यायला लागला. का आम्ही शंका घेऊन येतो जाऊ का? संतोष देशमुखांच्या घराकडे भेटायला जायला तुला वेळ नाही मिळाला, आज भरा तिकडे गेला आणि माझ्या विरोधात टोळी उठवतो, संतोष भैयाच्या विरोधात टोळी उठवतो आणि ती गुंड लाभार्थी टोळी ही आंदोलन करती आरोपीला सोडा म्हणून. वाह, उद्याच्याला खुन झाल्यावर, मारामाऱ्या झाल्यावर आता बाकीच्या बी आरोपीच्या बाजून मोर्चे काढायचे ना, मग काढायचे ना. अरे सगळ्या जातीत असं होतं, कुणीच बोलत नाही गुंडाच्या बाजूनं. गुंड म्हणते ते असलं जातीचं तरी आपल्या काय घेणं नाही, जात नाही कोणी. तुम्ही गुंडाच्या बाजूने जाताय तुमचं पाप झाकायसाठी. इथून पुढे हीच रूढ होणार. भांडणं झाले, काही खून फिन झाला, आपण आपल्या जातीचे लोक मोर्चे काढणार, द्या आमचा माणूस सोडून, गुंड असला तरी पण. कारण तुम्हीच रूढ पाडली ना आता. तुमचा तो वाघ आहे आणि दुसऱ्याचं ते कार्ट, ही पद्धत तुमची. हा, तुमचं तेवढंच आयुष्य चाललंय. महे लोक महे लोक, तो या लोकांचा काय संबंध? हे राज्य तो असलं पाहिजे, असली नियत आणि असले विचार तो हे पाहिजे. गुंडाच्या टोळ्या सांभाळतो, छेडछाडी करतेत, मारामाऱ्या करतेत, खुनं करतेत, जागा बळकीतेत, जमिनी बळकीतेत, खंडणी मागतेत. आणि इतक्या दिवशी माया जमून ठेवली ना, ही तोयासाठीची, ही त्याच्यासाठी नाहीच, ही तोयासाठीची आणि ही तोहीच असायला पाहिजे. म्हणून मुख्यमंत्र्यांना आमचं सांगणं आहे की खुनातले आणि खंडणीतले आरोपी एकच आहेत. तीनशे दोन मध्ये हे सगळे आले पाहिजेत, मोक्याखाली आले पाहिजेत, मोक्याखाली पण आले पाहिजेत, अंडर ट्रायल पण चालली पाहिजे. आणि यांना मदत करणारे बाकीचे सगळे आरोपी झालेच पाहिजेत, एकही सुटता कामा नाही. खंडणीच्या अगोदर पाच सात दिवस कॉल तपासा, कुणी कुणाला खंडणीला पाठवलंय, खून करायला लावलाय, आणि फरार खून झाल्यावर फरार झाल्याच्या नंतर यांनी कोणाकोणाला फोन लावले हे चार्जशीट मध्ये आलंच पाहिजे. तुम्ही म्हणू शकत नाहीत की हे सापडत नाही तर आम्ही शोध घेतला, तर याचा अर्थ असा होतोय की तुम्ही त्याला सोडायला लागलात. यांच्यापेक्षा दहा पट आंदोलन आम्ही उभा करणार.
वाल्मिक कराडवरती मोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला, परंतु कोर्टामध्ये हे सिद्ध करणं गरजेचं आहे वाल्मिक कराडचा सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी हात होता.
हा.
जर याबद्दल एकही पुरावा लागला नाही तर वाल्मिक कराड निर्दोष म्हणून सिद्ध होऊ शकतो, परंतु मोका अंतर्गत त्यांच्यावरती पूर्ण तपास करण्याचा अधिकार राहील. त्याशिवाय वाल्मिक कराडची सर्व संपत्ती जप्त करण्याचा देखील अधिकार आहे. आणि याच मोका अंतर्गत वाल्मिक कराड विरोधात पुरावे देखील गरजेचे आहेत, तरच पुढे जाऊन वाल्मिक कराड यामध्ये आरोपी म्हणून सिद्ध होऊ शकतो.